Kolhapur मतदारसंघाच्या अनेक समस्या आहेत. त्यांचा अभ्यास श्रीमंत शाहू महाराजांनी केला असून त्या सोडवण्यासाठी शाहू छत्रपतींसारखं संस्कारशील आणि अभ्यासू नेतृत्व संसदेत मोठ्या मतांच्या फरकानं पाठवूया, असं प्रतिपादन युवराज्ञी संयोगिता राजे छत्रपती यांनी केलं. तुरंबे इथं प्रचारसभेत त्या बोलत होत्या. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं महाविकास आघाडीची प्रचारसभा झाली. यावेळी युवराज्ञी संयोगिता राजे छत्रपती यांनी मनोगत व्यक्त केलं. Kolhapur च्या विकासासाठी विविध दूरगामी प्रकल्प राबवून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी Kolhapur ला समृद्ध बनवलंय. तोच वारसा श्रीमंत शाहू छत्रपतींनी जपला असून त्यांचे अनुभव, ज्ञान आणि कार्य खूप मोठं आहे. ते लोकप्रतिनिधी म्हणून संसदेत गेल्यानंतर त्यांच्या संपर्कात जे जे येतील त्यांनाही प्रचिती नक्की येईल, असा विश्वास संयोगिता राजे छत्रपती यांनी व्यक्त केला. तर पंतप्रधान मोदींचा जन्म होण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून काँग्रेसनं देशाला घटना दिली आहे. धरणं, विमानतळं, रेल्वे अशी अनेक कामं सत्तर वर्षात काँग्रेसनं केली. उद्योगधंदे उभे केले, पण मोदी पंतप्रधान झाल्यानंतर दहा वर्षात त्यांनी काही उद्योगपतींच्या ताब्यात हे उद्योग देऊन टाकले. लोकशाही धोक्यात घालून देशाची घटना, संविधान बदलण्याच्या तयारीला ही मंडळी लागली असल्याची टीका त्यांनी यावेळी केली. या चुकीच्या गोष्टी थांबवण्यासाठी श्रीमंत शाहू छत्रपतींना मताधिक्यानं विजयी करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य असल्याचं संयोगिता राजे यांनी सांगितलं. यावेळी काँग्रेसचे समन्वयक सुशील पाटील कौलवकर, शिवसेनेचे विजय देवणे, जनता दलाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव पाटील, युवक काँग्रेसचे अध्यक्ष वैभव तहसीलदार प्रकाश पाटील, संभाजी देसाई, विजय मोहिते, सर्जेराव कांबळे यांची भाषणं झाली. या सभेला गोकुळचे संचालक R K More, P D Dhundare, Rajaram Kawade, Dattatray Patil, प्राध्यापक ए डी चौगले, एकनाथ पाटील, महादेव कोथळकर, शिवाजीराव पाटील, मधुकर रामाणे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.